श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत येणारा प्रत्येक दिवस हा सर्वांसाठी सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्याला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी, त्याच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, शिक्षणामध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत आणि मुलं देखील आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात, मेहनत करत असतात. हे सर्व करत असतानाच कधीकधी अशा काही गोष्टी घडत असतात की त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये सतत काही ना काही अडथळे यायला सुरुवात होतात, अडचणी यायला सुरुवात होतात आणि या सर्व गोष्टी करणी बाधा, नजरदोष, वास्तुदोष, ग्रहदोष यामुळं घडत असतात. त्यामुळंच आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणारे जे अडथळे, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी एक साधा आणि सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा उपाय जाणून घेणार आहोत. तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, त्याचबरोबर आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तरी आता ही कोणती वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण आज जो उपाय हा जाणून घेणार आहोत, आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून घराबाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर 11 जानेवारी 2024 रोजी येत आहे मार्गशीर्ष अमावस्या, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा गुरुवार आणि या दिवशी येत आहे अमावस्या. तुम्ही जर या दिवशी जर हा उपाय केला तर तुमच्या मुलावरची सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होणार आहेत. त्याचबरोबर तुमच्या मुलावरती आणि तुमच्या कुटुंबावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद नेहमी राहणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि त्यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. आणि हा उपाय केल्यानं तुमच्या मुलांची कोणीही प्रगती थांबवू शकत नाही. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, शिक्षणात, कामाधंद्यात, व्यवसायात, नोकरीत, तर ते देखील सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय अगदी लहान बाळापासून तो तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही मोठी असू द्या तोपर्यंत आपण हा उपाय करू शकता. तुमचं बाळ जर लहान असेल आणि ते जर खेळत असेल, हसत असेल तर अगदी चार माणसं किंवा चार बायका जरी असं म्हटलं की तुमचं बाळ किती सुंदर आहे, छान आहे, किती छान हसत आहे, तरी देखील या बाळाला दृष्ट लागत असते.
आणि असाच प्रकार आपल्या मोठ्या मुलांच्या बाबतीत देखील घडत असतो. तुमची मुलं शिक्षणामध्ये किंवा व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जर प्रगती करत असतील, हुशार असतील तरी देखील असेच कोणी ना कोणीतरी येतं आणि असं बोलतं की तुमची मुलं शिक्षणामध्ये किती हुशार आहेत किंवा तुमची मुलं नोकरीमध्ये किती प्रगती करत आहेत, व्यवसायामध्ये प्रगती करत आहेत. आणि त्यावेळेलाच हा नजरदोष या मुलांना लागतो आणि त्यामुळेच आपल्या मुलांच्या नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये सतत अडथळे, अडचणी यायला सुरुवात होतात. आणि हे टाळण्यासाठीच आपल्याला अगदी साधा आणि सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत तर त्या वस्तू कोणत्या आहेत तर त्या पाहूया. या उपायासाठी पहिली जी वस्तू आहे ती म्हणजेच लाल सुकलेल्या 7 कडकडीत वाळलेल्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि अशा या मिरच्या आहेत या लाल वाळलेल्या, तर या मिरच्या तुम्ही नेहमी तुमच्या घरामध्ये ठेवायच्या आहेत आणि दर अमावस्येला आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर जी वस्तू लागणार आहे तर ती म्हणजेच पिवळ्या रंगाची मोहरी. तर ही मोहरी आपल्याला एक चमचा भरून घ्यायची आहे आणि जर तुमच्याकडं पिवळ्या रंगाची मोहरी नसेल तर तुम्ही काळ्या रंगाची घेतली तरी देखील चालू शकते. परंतु दर अमावस्येला आपण हा उपाय करत असताना आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे मी सांगितलं की मिरच्या ठेवायच्या आहेत तर त्याचप्रमाणे ही पिवळ्या रंगाची मोहरी देखील आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू लागणार आहे तर ती म्हणजेच आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. हे खडे मीठ आपल्या मुठीत बसेल एवढं म्हणजेच एक ओंजळभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि हे मीठ, या मिरच्या आणि आपण जी पिवळ्या रंगाची मोहरी घेतलेली आहे तर हे सर्व आपण एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आणि यानंतर अजून 2 वस्तू आपल्याला लागणार आहेत तर त्या म्हणजेच आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक चिमूटभर काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. आता समजा तुमच्याकडं मी या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर यापैकी कोणतीही एखादी वस्तू जरी नसेल तरी देखील चालेल, परंतु तुम्ही ज्या वेळेला पुढच्या अमावस्येला हा उपाय करणार असाल त्यावेळेला तुम्ही या वस्तू सर्व अगोदरच आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहेत. हा उपाय आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर करण्यासाठी आपण करत आहोत आणि त्यामुळे आपल्या या वस्तू आपल्या घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. तर हा उपाय जो आपण करत आहोत तर हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी माता लक्ष्मीचा जर व्रताचं उद्यापन करणार असाल किंवा पूजा मांडणी जर केली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ही जी प्लेट आहे तर ती ठेवायची आहे. जर तुम्ही व्रताची मांडणी केली नसेल, पूजा केली नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही प्लेट ठेवायची आहे. तुमच्या देवघरातील देवांना, माता लक्ष्मीला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या कामामध्ये येणारे अडथळे असतील, कोणतीही समस्या असेल, अडचण असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्या देवघरातील देवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि हा जो उपाय करणार आहोत तर तो दिवस आहे मार्गशीर्ष गुरुवार. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे तुम्ही जर या दिवशी माता लक्ष्मीला प्रार्थना केली आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, शिक्षणासाठी, कोणत्याही कामासाठी तर तुमच्यावरती माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होणार आहे.
आणि जर आपण माता लक्ष्मीला अगदी मनापासून मनोभावे जर प्रार्थना केली, माता लक्ष्मीची जर सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्या नक्कीच इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे ज्या वस्तू आहेत तर या वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे माता लक्ष्मीला तसेच आपल्या देवघरातील देवांना आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करून झाल्यानंतर आपण ज्या या वस्तू घेतलेल्या आहेत तर या वस्तू आपल्याला एका पेपरवरती ठेवायच्या आहेत. आता आपण कोणकोणत्या वस्तू घेतलेल्या आहेत तर 7 वाळलेल्या सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खडे मीठ आपण ओंजळभर घेतलेलं आहे, पिवळ्या रंगाची मोहरी, त्याबरोबर 2 लवंगा आणि जे काळे तीळ आपण घेतलेले आहेत तर या सर्व वस्तू आपल्या एका पेपरवरती आपल्याला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला आपल्या देवघरामध्ये उत्तर किंवा पश्चिम दिशेला आपल्याला बसवायचं आहे. बसत असताना जर तुम्ही जमिनीवर बसवत असाल तर एक आसन करायचं आहे आणि आसनावरती बसवायचं आहे किंवा खुर्चीवरती बसवलं तरी देखील चालू शकतं. परंतु आपल्या मुलाचे मुलीचे तोंड हे पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे असावं अशा प्रकारे आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आईनं आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे या जो पेपर आहे तर आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला हे 7 वेळा उतरवायचं आहे. 7 वेळा उतरवत असताना ज्याप्रमाणे घड्याचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे लहान मुलाची आपण ज्याप्रमाणे दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे फिरवायचं आहे, उतरवायचं आहे. हे उतरवत असताना आपल्या मुलावरची सर्व इडापिडा टळू दे, येणारी संकट टळू दे, मुलाला प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होऊ दे, त्याच्या कामामध्ये, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर कर. जी काही तुमची इच्छा असेल मुलाच्या बाबतीत, मुलीच्या बाबतीत मनोकामना असेल, लहान बाळ असेल तर लहान बाळाच्या बाबतीत किंवा जर कोणी नजर दोष असेल, करणी बाधा केली असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्याला बोलायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला 7 वेळा या मुलावरून किंवा मुलीवरून आपल्याला हे ओवाळायचं आहे. आता हे ओवाळून झाल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर नेल्यानंतर दूर अंतरावरती या वस्तू ठेवून या पेपर सकट आपल्याला या पेटवून द्यायचे आहेत, जाळून टाकायचे आहेत. यामुळं आपल्या मुलावरती जर कोणी करणी केली असेल, नजर दोष असेल किंवा इतर जे दोष आहेत, येणारे अडथळे असतील, संकट असतील तर ते सर्व याबरोबर जळून जाणार आहे. हे सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर हा उपाय आपल्याला एकदाच न करता आपल्याला 5 अमावस्या करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करण्यासाठी जात असताना म्हणजेच घराबाहेर या वस्तू आपण जाळण्यासाठी जात असताना, त्याचबरोबर घरात माघारी येत असताना कोणाशीही एकही शब्द बोलायचा नाही. शांतपणे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जे काही आपल्याला बोलायचं आहे आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये येणाऱ्या अडथळ्यांसाठी.
जे काही बोलायचं आहे तर ते आपल्या मनामध्ये बोलायचं आहे. मनापासून माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांवरची सर्व संकट दूर होण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला घरामध्ये हा उपाय करून परत येत असू या वस्तू जाळून, तर त्यावेळेला आपण बाहेर जात असतानाच एक तांब्याभर किंवा एक बादलीभर पाणी आपल्याला बाहेर दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आहे आणि घरामध्ये प्रवेश करत असताना आपले हातपाय स्वच्छ धुवूनच मगच आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. घरामध्ये आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आपल्या देवघरातील देवांसमोर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. हा जो उपाय केलेला आहे, ही मी सेवा केलेली आहे तर ती माझ्या मुलांसाठी केलेली आहे, तर माझ्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे असतील, शिक्षणामध्ये अडथळे येणारे असतील, जे काही असेल तर ते सर्व दूर कर आणि मुलांची प्रगती होऊ दे. त्यानंतर आपल्याला आपल्या जर देवघरामध्ये जर आपण अगोदरच जर दिवा प्रज्वलित केला असेल तर त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि एक लवंगाची जुडी टाकायची आहे, म्हणजेच 2 लवंगा देखील टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या एका प्लेटमध्ये ठेवून किंवा कापूरदानीमध्ये ठेवून त्या आपल्याला पेटवायच्या आहेत आणि याचा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ते शोषून घेण्याचं काम करत असतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचं काम हा भीमसेनी कापूर ठेवत असतो. आणि त्यामुळं आपल्याला हा उपाय केल्यानंतर आपल्याला या 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि या 2 लवंगा अवश्य जाळायच्या आहेत. या लवंगा लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं आपण या वस्तू घरामध्ये जाळल्या तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधामुळे देखील आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होत असते आणि त्यासाठीच आपल्याला हा उपाय पुन्हा एकदा करायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला या 2 वस्तू घरामध्ये जाळून आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत. जिथं जिथं आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, म्हणजे ज्या ठिकाणाहून घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला या वस्तू फिरवायच्या आहेत. आणि अशा प्रकारे अगदी साधा आणि सोपा उपाय हा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा कापूर आणि या लवंग जाळल्यामुळं आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल तर ती सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही हा जर उपाय केला तर तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे, शिक्षणामध्ये येणारे अडथळे किंवा लहान बाळ असेल तर त्याला जर सतत नजर दोष होत असेल तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी या उपायाला सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर पुढचे जे 5 अमावस्या येतील तर त्या 5 अमावस्याला देखील आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी जर तुम्ही या उपायाला जर सुरुवात केली तर तुमच्यावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहणार आहे. तुमच्या मुलांवरती माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या मुलांच्या आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला या गुरुवारपासूनच हा उपाय करण्यास सुरुवात करायची आहे. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये अवश्य आणून ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला सहजरित्या या अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान हा उपाय करायला जमणार आहे. आणि हा उपाय केल्यानंतर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा जाळायला अजिबात विसरायचं नाही. आणि जर तुमचा मुलगा किंवा मुलगी जर कामानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त जर घरापासून दूर असतील, हॉस्टेलला राहत असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता आपल्या मुलांसाठी. तर हा उपाय करत असताना आम्ही ज्या सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्या मुलाचं नाव घ्यायचं आहे, देवाला प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर होण्यासाठी जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती सर्व इथं बोलून दाखवायची आहे. आणि मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे या वस्तू आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. जरी तुम्ही मुलावरून ओवाळून टाकू शकत नसाल तरी देखील देवघरासमोर तुम्ही बसून तुमच्या मुलाच्या नावाने हा उपाय करायचा आहे आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवाला, लक्ष्मी मातेला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे अत्यंत साधा आणि सोपा उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारपासून सुरू करायचा आहे आणि 5 अमावस्या अवश्य करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.